अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 570 कोटी 9,87,000 रुपये जे काही शेतकऱ्यांसाठी इथं आलेले आहे. तर राज्यात अमरावती जिल्ह्यात जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत तर हा जो काही GR इथं आलेला आहे 30 ऑक्टोबर 2025चा जो काही नवीन GR आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे की 570 कोटी 9,87,000 अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे की आता यामध्ये किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत, त्याचप्रमाणे आता या संदर्भात देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर अमरावती जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला जे की अतिवृष्टी भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे की वाढीव दराने इथं पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर जून 2025 ते सप्टेंबर 2025 तर यामध्ये निधी 570 कोटी 9,87,000 एवढा निधी मंजूर झालेला आहे व वाटपास देखील मंजुरी इथे मिळालेली आहे, वाटप देखील सुरू झालेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 570 कोटी 9,87,000 रुपये जे की अमरावती जिल्ह्यांकरिता इथं मंजूर मिळालेले आहे व वाटप देखील DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथे वितरित करण्यात येणार आहे. तर आता ज्यांना कोणाला याचे पैसे मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर हा जो लेटेस्ट GR इथं आलेला आहे तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अमरावतीमधील गुड न्यूज आहे. तर तुम्हाला खाली यायचं आहे. तर यामध्ये जे काही विभाग आहे अमरावती विभाग, तर अमरावती विभागामधील जो काही जिल्हा आहे अमरावती, तर जून ते सप्टेंबर 2025 प्रस्तावाचा दिनांक 30/10/2025, बाधित शेतकऱ्यांची संख्या 4,90,911 जी की बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. त्याचप्रमाणे इथं जे की बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आणि यांच्यासाठी जो काही निधी इथं आलेला आहे तर टोटल मिळून जो काही निधी आहे तर आता 570 कोटी 9,87,000 एवढा निधी आलेला आहे. तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता या यादी जर तुम्हाला जर तुमच्या नावानुसार यादी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी व पैसे अतिवृष्टीचे असेल, पीक विमा असेल, तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.